नमस्कार मंडळी, केपीस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत शेव कशी बनवायची ते पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन प्रकारच्या शेव बनवून दाखवणार आहे. एक बारीक तिखट शेव बनवणार आहे आणि एक फिक्कट जाड शेव बनवणार आहे. शेव कुरकुरीत बनण्यासाठी आणि बराच काळ कुरकुरीत राहण्यासाठी काही टिप्स आणि काही ट्रिक्स या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया आपल्या आजच्या रेसिपीला. शेव बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. त्यामध्ये एक चमचा ओवा घालत आहे, एक चमचा जिरे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालत आहे. यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडं पाणी घालून जिरं, ओवा, लसूण छान बारीक झाल्यानंतर याला मी एका वाटीमध्ये गाळणीच्या साहाय्याने गाळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मिश्रण गाळून घेतल्यामुळे वरचा जो चोथा आहे तो गाळणीमध्येच राहतो आणि शेव बनवताना कुठलाही अडथळा येत नाही. हे पहा, अशा प्रकारे सर्व मिश्रण गाळून घ्यायचं आहे आणि गाळल्यानंतर जो चोथा उरतो तो टाकून द्यायचा आहे. आता मी एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी बेसन पीठ गाळून घेत आहे. हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे बेसन पीठ मी इथे गाळून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ घालत आहे. तेही अशा प्रकारे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे शेव छान कुरकुरीत बनेल आणि बराच काळ कुरकुरीत पण राहील. तुम्ही याऐवजी साबुदाण्याचं पीठ देखील घालू शकता. साबुदाणा मिक्सरमध्ये छान असा दळून घ्यायचा आणि त्यानंतर गाळून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घालत आहे, त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि यानंतर एक चमचा मीठ घालायचं आहे. आता यानंतर यामध्ये एक चमचा कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हे पीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. हे जे मोहन आपण इथे घातलेलं आहे ते सर्व पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. यानंतर ओवा, जिरं आणि लसणाचं जे पाणी आपण गाळून घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि नंतर व्यवस्थित हाताने मळून घ्यायचं आहे. छान असं सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त घट्ट देखील गोळा मळायचा नाहीये, जेणेकरून आपल्याला शेव पाडण्यासाठी सोपं जाईल. आता थोडं थोडं साधं पाणी घालून सैलसर गोळा मळून घेऊया. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल.
अशा प्रकारे पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. इतका सैल हा गोळा पाहिजे. हे पीठ वीस मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आता वीस मिनिटं झालेली आहेत. आता मी या ठिकाणी शेव बनवायचा साचा घेतलेला आहे आणि याला थोडं तेल लावून घेत आहे. मी बारीक शेव करणार आहे म्हणून बारीक शेवेचा साचा घेतलेला आहे. आता या साच्यामध्ये थोडा मिश्रणाचा भाग घालून घेत आहे. आता साच्याचं वरचं झाकण लावून द्यायचं आहे. या पद्धतीने साचा पॅक करून घ्यायचा आहे. आता मी गॅसवरती एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की नाही हे अशा प्रकारे थोडंसं पीठ टाकून चेक करून घ्यायचं आहे. तेल मध्यम गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि त्यानंतर शेव पाडून घ्यायची आहे. अशा प्रकारे छान शेव पाडून घ्यायची आहे. शेव पाडत असताना हा साचा व्यवस्थित पकडायचा आहे, नाहीतर हा साचा तेलामध्ये निसटण्याची शक्यता असते. त्यामुळे शेव तळताना काळजीपूर्वक साचा पकडायचा आहे. अशा प्रकारे शेव पाडून घ्यायची आहे. शेव छान अशी दाबून दाबून तळून घ्यायची आहे. शेव तळत असताना गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. तेलाचे बुडबुडे पूर्णपणे बंद झाल्यानंतर शेव काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली कुरकुरीत तिखट शेव तयार आहे. आता आपण फिकट गाठी शेव कशी बनवायची ते पाहूया. गाठी शेव बनवण्यासाठी मी दोन वाटी बेसन पीठ गाळून घेत आहे. अशा प्रकारे हे बेसन पीठ गाळून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि तेही व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये मी एक चमचा मीठ घालत आहे. नंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. नंतर मी पाच ते सहा काळ्या मिऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्या कुटून घेतलेल्या आहेत, त्याची पावडर मी इथे घालत आहे. त्यानंतर एक चमचा कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे तेलाचं मोहन आहे ते या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ ज्याप्रमाणे बारीक तिखट शेवेसाठी मळून घेतलं होतं त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे आणि याचाही सैलसर गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडा वेळ सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर साच्याला तेल लावून घ्यायचं आहे. साच्यामध्ये हे थोडंसं मिश्रण टाकून द्यायचं आहे. यावेळेस जाड शेवेचा साचा घ्यायचा आहे. आता गॅसवर एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे आणि या तेलाला मध्यम गरम करायचं आहे. तेल मध्यम गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करून द्यायची आहे आणि साच्याच्या मदतीने तेलामध्ये अशा प्रकारे शेव पाडून घ्यायची आहे. आता व्यवस्थित उलटपालट करून ही शेव तळून घ्यायची आहे. तेलाचे बुडबुडे पूर्णपणे बंद झाल्यानंतर शेव काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपण कुरकुरीत तिखट शेव आणि फिक्की गाठी शेव कशी बनवायची ते पाहिलं.
तुम्हीही बाजारातून आणण्यापेक्षा अगदी सोप्या पद्धतीने ही शेव नक्की ट्राय करा. या रेसिपीबद्दल काही सजेशन असतील, काही कमेंट असतील किंवा काही क्वेरीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नोंदवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.